चमचमीत मिक्स डाळींच्या सांडग्याची भाजी बनवलेली आहे. गरमागरम चपाती असेल किंवा गरमागरम भाकरी तर ह्याच्यासोबत ही सांडग्याची भाजी खाऊन बघा. तुम्ही म्हणाल अशी सांडग्याची भाजी रोजच खायला पाहिजे, एवढी सुंदर होते. मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे लिंक तर व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, तर ती सुद्धा लिंक बघा आणि ही सांडग्याची भाजी बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चमचमीत सांडग्याची भाजी. काही भागांमध्ये या सांडग्यांना वडे म्हणतात तर काही जण सांडगे म्हणतात. आम्ही याला सांडगेच म्हणतो. आणि सांडगे बनवताना सुद्धा वेगवेगळ्या डाळींचे बनवले जातात, मिक्स डाळींचे बनवतात किंवा फक्त मटकीच्या डाळीचे सुद्धा बनवले जातात किंवा मुगाच्या डाळीचे सुद्धा बनवले जातात. आजची मी तुम्हाला जी भाजी बनवून दाखवणार आहे ती मिक्स डाळींच्या सांडग्यांची भाजी बनवणार आहे. तर वेगवेगळ्या जर तुम्ही वाळवणाच्या माझ्या रेसिपी पाहिल्या नसतील तर नक्की पहा. वेगवेगळ्या सांडग्याच्या रेसिपीसुद्धा तुम्हाला त्या वाळवणाच्या रेसिपीमध्ये पाहायला मिळणार आहेत. लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण सांडग्याची भाजी कशी बनवायची ती पाहूया.
काही भाज्या आहेत ना आपल्याला कमी मसाल्यामध्ये छान लागतात, तशीच ही सांडग्याची भाजी. त्याला खूप मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही. मी थोडंसं फक्त सुकं खोबरं घेतलेलं आहे, आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतला आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही आणि आपण अजिबात याची बारीक पेस्ट तयार करणार नाही, थोडंसं रवाळच वाटून घेणार आहे. आता वाटून घेऊया. आता मसालासुद्धा वाटून घेतलेला आहे बघा, थोडासा असं जाडसर ठेवलेला आहे. आणि सांडग्याच्या भाजीसाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पण बघूया. एक वाटी सांडगे घेतलेले आहेत. हे जे सांडगे आहेत ना हे मिक्स डाळींचे सांडगे आहेत, त्याची मी आज भाजी बनवणार आहे. सांडग्यांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे सांडगे बनवले जातात. पद्धत म्हणण्यापेक्षा हे वेगवेगळ्या डाळींचे केले जातात. काही जण सिंगल डाळ म्हणजे फक्त मटकीचे बनवले जातात, फक्त चणा डाळीचे पण बनवले जातात. पण हे मिक्स डाळींचे सांडगे चवीला खूप छान लागतात. काही डाळी पटकन शिजतात, काही उशिरा शिजतात. हे मिक्स डाळींचे सांडगे आहे, थोडा शिजायला वेळ लागतो. आणि सांडग्याची भाजी बनवायचं म्हटलं की कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. एक वाटीभर कांदा घेतलेला आहे आणि जो आपण मसाला तयार करून घेतला तो सुद्धा घेतलेला आहे. फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि ते मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे. दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि पाव चमचा लाल तिखट बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, कारण आपलं झणझणीत मस्त बनवायचं आहे. तुमच्याकडे हा मसाला नसेल तर घरचा वापरा, काही हरकत नाही. पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ पण घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला तिखट किती घ्यायचं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कढीपत्ता घेतला फोडणीसाठी आणि एक चमचा फक्त शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. आणि हिंगसुद्धा आपण फोडणीसाठी वापरणार आहे. तर नक्की अशा पद्धतीने सांडग्याची भाजी बनवा. तुम्हाला असं वाटेल की रोज रोज ही सांडग्याची भाजी खायला पाहिजे आणि वर्षभर तुम्ही कधीही खाऊ शकता हे सांडगे, वर्षभर टिकतात असे हे सांडगे. तर नक्की तुम्ही बघा आणि रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा, लिंक तर दिलेलीच आहे.
आता सांडगे पहिले आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं चमचाभर तेल टाकायचं आणि सांडगे खरपूस भाजून घ्यायचे. सांडगे आपण तेल न टाकता सुद्धा भाजून घेऊ शकतो, पण ही स्टीलची कढाई आहे, तेल न टाकता भाजून घेतलं तर लगेच जळते किंवा काळी होते. थोडंसं तेल टाकून मी भाजून घेणार आहे. कलर चांगला आला नाही ह्या सांडग्यांचा तर असे कच्चे सुद्धा तुम्ही सांडगे खाऊ शकता. म्हणजे भाजी बनवायच्या अगोदर सांडगे संपून जातील एवढे चविष्ट लागतात. हळूहळू सांडग्यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे बघा, अशा पद्धतीचा कलर आला पाहिजे. आता काढून घेऊया. तेल थोडं जास्त झालं तर नंतर आपण भाजीमध्ये सुद्धा वापरू शकतो. काढून घेऊया. बघा सांडगे सगळे काढून घेतलेले आहेत. आता थंड होऊन द्यायचे पूर्णपणे, मग पुढची प्रोसेस बघूया. आता हे सांडगे तुम्ही अख्खे सुद्धा भाजीमध्ये वापरू शकता, पण मी याच्यातले थोडेसे सांडगे मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घेणार आहे, कारण भाजी आपली अशी मिळून यायला मदत होते आणि चवीला पण छान लागते, म्हणजे जाडसर होते भाजी. सगळे वाटणार नाही, थोडीशी मी अख्खे पण सांडगे आपले दिसायला पाहिजे, म्हणजे चवीला मस्त लागतात, दिसायलाही छान वाटतं. बघा अशी रवाळ वाटून घेतलेला आहे. आता भाजी बनवून घेऊया. आजची भाजी एकदम आपण चमचमीत बनवणार आहे, त्यामुळे तीन ते चार चमचे तेल घेतलं, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी फोडणीला टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी छान असे तडतडून द्यायचे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं ती आपण तेलामध्ये टाकायची. त्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतलेला होता तोही टाकून भाजून घेऊया. ज्यावेळी स्टीलची कढाई आपण वापरतो त्यावेळी गॅस स्लो करायचा आणि मग मसाले भाजायचे, नाही तर पूर्णपणे असे काळे होतात मसाले आणि म्हणजे जळून जातात सगळे मसाले, म्हणून स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं. आता मसालेही भाजून झालेला आहे. आता जो आपण चिरलेला कांदा घेतलेला आहे तो सुद्धा ह्या मसाल्यासोबत भाजून घ्यायचा आहे. कांद्यामुळे ह्या भाजीला चव पण छान लागते आणि अगदी टिफिनला सुद्धा ह्याची सुकी भाजी सुद्धा आपण बनवून घेऊन जाऊ शकता किंवा रसादार भाजी बनवू शकता. एकदम असे तुम्हाला पातळ चुरून खायचं म्हणलं तरी तशा पद्धतीची भाजी बनवू शकता. तुम्हाला जशी हवी तशी याची भाजी बनवून घेऊ शकता. फक्त सांडगा शिजला पाहिजे भाजीमधल्या, म्हणजे छान लागतो चवीला. बाकीच्या मसाल्यांसोबत आपला कांदाही छान भाजून झालेला आहे. आता आपण ह्या फोडणीमध्ये हिंग टाकून घेऊया. जेव्हा पण आपण डाळींचा वापर करतो ना त्यावेळी हिंगचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला पचायला हलकं होतं. त्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट तेही टाकून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. याच्यामध्ये बाकीचे कुठलेही मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही. अगदी जो मी मसाला तयार करून घेतला वाटून तो जरी नाही टाकला, नुसता कांदा टाकून ही भाजी तयार केली तरीसुद्धा खूप छान होते. आता परतून घेऊया.
आता हे तिखटवाले मसाले सगळे भाजून झालेले आहेत. जो आता सांडगा आपण भाजून घेतला, जो वाटून घेतला तो सुद्धा आपण एकत्र करून ह्या मसाल्यामध्ये टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहे. कधी पण रस्सा भाजी किंवा कोणतीही भाजी बनवायची आहे तर साईडला दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायचं, म्हणजे पटकन ओतायला बरं पडतं. गरम पाणी का टाकायचं, भाजीची चव बदलत नाही किंवा पटकन शिजते, म्हणून गरम पाणी मी याच्यामध्ये ॲड करते. याच्यामध्ये पाणी किती ओतायचं आहे, तुम्हाला भाजी कशी हवी, एकदम थपथपीत हवी आहे किंवा सुकी हवी किंवा रस्सावाली हवी, तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. मी ते दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. सांडग्याच्या भाजीमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, कारण सांडगा शिजायला वेळ लागतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायची. भाजीलाही छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं, गॅस स्लो करायचा. मी स्लो गॅसवरती ही भाजी शिजवून घेणार आहे. भाजी शिजेपर्यंत आपली बाकीची कामंसुद्धा होतात. आता झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. आता ही भाजी मला थोडीशी थपथपीत हवी आहे, खूप सुकी नको आहे किंवा एकदम अशी खूप रस्सावाली नको. ही भाजी तुम्ही रस्सावाली जरी बनवली ना, भाकरी चुरून खाल्ली ना तरी ही भाजी खूप चवीला छान लागते. आमच्याकडे खूप रस्सावाली भाजी बनवली जाते सांडग्याची, खोटं नाही बोलणार, खरं सांगते. सांडग्याची भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता मी थोडंसं कूट टाकते याच्यामध्ये, एक चमचावर फक्त कूट टाकते आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यात एक ते दोन मिनटं फक्त आता झाकण ठेवायचं. सांडगे छान मस्त शिजलेले आहेत. स्लो गॅसवरती मी शिजवून घेतल्यामुळे सांडगे मस्त शिजलेत, कारण त्या वाफेने शिजतात. बघा चमचमीत मस्त आपली भाजी झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि या भाजीची चव वाढवूया. सांडग्याची भाजी तुम्ही आता बनवून ठेवली आणि लगेच जर खाणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही बनवून ठेवली खूप वेळ तर मग थोडीशी अजून दाटसर होणार आहे. तर तुम्हाला अशी जर रस्सावाली किंवा अशी थोडी दाटसर हवी तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवा. जर उशिरा खाणार असेल, लगेच खाना गेला असेल तर प्रॉब्लेम नाही. मी आता लगेच खायला घेणार आहे, त्यामुळे ही भाजी मला जशी हवी तशी मी थपथपीत भाजी बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने सांडग्याची भाजी बनवा. मी बनवलेली आजची सांडग्याची भाजी कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकीच्या सांडग्यांच्या लिंक तर तुम्हाला व्हिडिओच्या खालती दिलेल्याच आहेत, नक्की पहा. आणि रेसिपी आवडत असतील तर नक्की मला कमेंटसुद्धा करा, कारण कमेंटच्या थ्रूही मला कळतं की आजची माझी भाजी कशी झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला आजची सांडग्याची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर लगेचच क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.